श्रावण महिना सुरू झाला की अनेक सणांची रेलचेल सुरू होते. हा महिना प्रामुख्याने सणांचा आणि व्रतांचा महिना मानला जातो. या महिन्याला धार्मिक महत्त्व अधिक आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौरी, जिवतीची पूजा, नृसिंह पूजन या व्रतांप्रमाणे श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात. श्रावणातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमीला प्रामुख्याने आठ नागदेवतांची पूजा केली जाते आणि ती म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र. त्यांची पूजा केल्याने शुभफळ प्राप्त होते आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते असे म्हणतात. श्रावण महिना हा शंकराचा प्रिय महिना असून या काळात नागपंचमी आणि नागपूजेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी पाटावर किंवा भिंतीवर नागाचे चित्र काढावे लागते आणि मातीच्या नागांची पूजा करण्यात येते. नागाला दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करतात. तसेच दुर्वा, दही, गंध, अक्षता, फुले अर्पण करून त्यांची मनोभावे पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी व्रत करून या दिवशी नागदेवतेला स्मरण करून त्यांना दूध लाह्यांचा नैवेद्य अर्पण करून त्यांना गंध, अक्षता, फुले वाहून त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना स्मरण केले जाते. या दिवशी घरात कोणताही पदार्थ चिरू किंवा कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये किंवा भाजू नये. तसेच कोणाची हिंसा करू नये आणि जमीन खोदू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये नाग हे देवतेच्या स्वरूपात पूजले जातात. नाग हे भगवान शिव आणि विष्णू या देवतांना अत्यंत प्रिय आहेत. भगवान शंकराच्या गळ्यातील वासुकी नाग तर भगवान विष्णू शेष नागावरती विसावतात. यामुळे सर्पांना दिव्य स्थान प्राप्त झालेले आहे. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो आणि नागपंचमीला सर्पांची पूजा करून शिव आणि विष्णू दोघांच्याही कृपाआशीर्वादास पात्र होता येते. या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने सापाबद्दलची भीती दूर होते आणि विषबाधेचे संकट हे टळते असे म्हणतात. ज्या व्यक्तींना कालसर्प दोष असतात त्यांनी नागपंचमीचे व्रत केल्यास त्यांचे दोष नाहीसे होतात. तर या नागपंचमीची पौराणिक कथाही आहे. यमुना नदीतील कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित नदीच्या वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. तेव्हापासून नागपंचमी हा सण साजरा करण्यात येतो. एकदा एक शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करत होता. शेतकऱ्याची नांगर चुकून एका नागिनीच्या बिळावर गेला आणि नागिनीचे पिल्ले मरण पावली. रागाने त्या नागिनीने शेतकऱ्याच्या मुलाला दंश केला आणि तो मुलगा मरण पावला. त्यानंतर त्या शेतकऱ्याने नागदेवतेची मनोभावे पूजा केली आणि क्षमा मागितली. तेव्हा त्या नागिनीचा कोप शांत झाला आणि शेतकऱ्याचा मुलगा परत जिवंत झाला असे म्हणतात.
नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी वारुळाची देखील पूजा केली जाते, तसेच मंदिरात देखील पूजा केली जाते. नागदेवतेला धूप दीप लावून पूजा केली जाते आणि दूध आणि लाह्यांचा नैवेद्य अर्पण करतात. नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची प्रथा आहे. सर्व महिला एकत्र येऊन झोका खेळतात. नागपंचमी हा सण श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीला साजरा केला जातो आणि दोन हजार पंचवीसमध्ये
नागपंचमी हा सण मंगळवार एकोणतीस जुलैला आलेला आहे.
नागपंचमीच्या दिवशी ह्या गोष्टी करणे टाळाव्यात. नागपंचमीच्या दिवशी जमिनीची नांगरणी करू नये. चाकू, सुरी, कोयता किंवा शेतात वापरली जाणारी अवजारे या दिवशी यांचा वापर करू नये. शेतकरी नागपंचमीच्या आदल्या दिवशी जनावरांसाठी चारा कापून ठेवतात. तसेच महिलांनी देखील किचनमध्ये चाकू सुरीचा वापर कमी करावा, करूच नये. भाजीपाला कापू नये. या दिवशी तव्याचा वापर करू नये. आदल्या दिवशी तवा बाजूला ठेवून दिला जातो, त्यामुळे शिजवलेले पदार्थ आणि दूध लाह्या खाल्ल्या जातात. पृथ्वीवर नागाची पूजा करण्याचा एकच दिवस आहे. इतर दिवशी घरात, मंदिरात, आपल्या घरातील मंदिरात नागाची पूजा करत नाहीत, कारण शेष नागाने पृथ्वी डोक्यावर धारण केलेली आहे. पृथ्वीवर नागाची पृथ्वीच्या डोक्यावर नागाची पूजा करायला चालत नाही अशी मान्यता आहे.
तर मैत्रिणींनो, ही होती नागपंचमीबद्दलची थोडीशी माहिती. आपल्या परंपरेतले सण आपल्याला निसर्गाची नातं सांगतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या विषयासह. नागदेवता की जय.